नमस्कार मित्रांनो, सर्वपक्षीय भेटीला का गेले नाहीत? शरद पवार यांनी फोडलं राज्य सरकारवर खापर. छगन भुजबळ नेमकी काय म्हणाले याकडे आपण सविस्तर बघूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सर्वपक्षीय भेटीला का गेले नाहीत, शरद पवार यावर काय म्हणाले, छगन भुजबळ यांनी सविस्तर सांगितलं आहे. पवारांच्या भेटीनंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. ओबीसी आणि मराठा आरक्षण प्रश्न बोलवण्यात आलेल्या बैठकीला विरोधी पक्षाचे आमदार उपस्थित नव्हते. या मुद्द्यावर काल बारामतीत बोलताना छगन भुजबळ यांनी शरद पवार यांचं नाव न घेता टीका केली. बारामतीतून सर्वपक्षीय बैठकीला न जाण्याचा आदेश आला होता असं छगन भुजबळ काल बारामतीत म्हणाले होते. त्यानंतर आज भुजबळांनी पवारांची भेट घेतली तेव्हा शरद पवार यांनी सर्वपक्षीय बैठकीला गैरहजर राहण्याचं कारण सांगितलं. मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यासोबत सरकारच्या प्रतिनिधीच्या झालेल्या बैठकीचा पवारांनी यावेळी उल्लेख केला. यानंतर पवारांनी तो मुद्दा उपस्थित केला. याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटील यांना भेटले. त्यांनी काय चर्चा केली, काय विश्वास काय विश्वासाने दिला हे आम्हाला माहीत नाही असं शरद पवार म्हणाले. तुम्ही लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सोडायला गेले, तुम्ही त्यांना काय का सांगितलं माहीत नाही असं शरद पवार म्हणाले. वातावरण शांत राहावं हा माझा हेतू आहे, त्यात कुणीही राजकारण नाहीत असं पवार म्हणाल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं. यानंतर सेकंड जो प्रश्न आहे तो असा आहे की भेटीत पवार काय म्हणाले याकडे आपण थोडं बघूया. वातावरण शांत राहावं हा माझा हेतू आहे, त्यात कुणीही राजकारण नाही. पवार म्हणाले, मीडियाला सांगा राजकारण होणार नाही, केवळ सामाजिक प्रश्न म्हणून दोन चार लोकांबरोबर चर्चा करू. दीड तास चर्चा झाली, कुठे काय काय झालं हे सांगितलं, वकील काय म्हणाले हे सांगितलं, धनगरांच्या प्रश्नावरही चर्चा केली, त्यांनी काही सूचना दिल्या, साधक बाधक चर्चा झाली. पवार चर्चेला तयार आहेत. ओपनमध्ये चर्चा होणं कठीण आहे, त्यामुळे दोन चार लोकांमध्ये चर्चा करणार, प्रश्न सुटण्याआधी अवघड होतात, म्हणून आम्ही आधीच समजून घेतो असं पवारांनी म्हटल्याचं छगन भुजबळ हे म्हणाले. आरक्षण हा राजकारणाचा विषय नाही. मी सभागृहातील गोष्ट भाषणात बोललो. मी परत सांगतो, मला राजकारणाची पर्वा आहे ना मंत्रिपदाची ना आमदारकीची. राज्य शांत राहायला पाहिजे, गोरगरिबांमध्ये दुफळी होऊ नये हे माझं मत आहे. त्यामुळे मी ओपनमध्ये बोलतो आणि साहेबांकडेही बोलतो. या प्रश्नावर मी कुणाच्याही घरी जायला आणि कुणाशी भेटायला मला कमीपणा वाटत नाही असं छगन भुजबळ म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.